आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष येत आहे 2025. तसं पाहिलं तर वर्ष येतं आणि वर्ष जातं. प्रत्येक दिवस हा नवाच असतो आणि खरं तर प्रत्येक क्षण हा नवा असतो. तसं मानलं तर नवा आहे, नाही मानलं तर काही नवं नाही. पण या काही नव्या दिवसाच्या निमित्तानं आपल्या काही धारणा असतात. जसं वाढदिवसाला आपण काही संकल्प करतो किंवा आपल्या जीवनामध्ये काहीतरी नवीन सुरुवात आपण करणार असतो तेव्हा काहीतरी संकल्प करतो. असंच काही नवीन वर्षाच्या बाबतीत पण घडताना आपल्याला दिसतं. मग बरेचदा अशा प्रसंगामध्ये आपण संकल्प करतो, ते संकल्प पुढं किती वेळ टिकतात हे काय आपल्याला माहीत नाही. पण ते टिकणार नाहीत या एका कारणामुळे ते करू नयेत असंही आपण मानू नये. ते किती दिवस टिकतात हा नंतरचा विषय आहे, गौण विषय आहे. पण काहीतरी संकल्प सातत्यानं करत राहणं हे अत्यंत महत्वाचं आहे. या वर्षी सुद्धा 2025 मध्ये आपण काही संकल्प करावेत यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. माझी अशी आपल्याला विनंती आहे की काही ना काही या वर्षी नवं काहीतरी करावं यासाठी आपण एक आत्मपरीक्षणासाठी स्वतःला वेळ दिला पाहिजे. त्यामुळं थोडा वेळ शांतपणे बसा, काही काळ काढा स्वतःसाठी, अलिप्त व्हा सगळ्या जगापासून. अर्धा तास, एक तास, 2 तास असे काढा आणि एकंदरीत संपूर्ण वर्षाचा आढावा घ्या. या 2024 मध्ये जानेवारीपासून मी काय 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 करत आलो, काय करायचं होतं, काय केलं, काय अजून बाकी राहिलेलं आहे हे आपण पाहायला पाहिजे. या वर्षभरामध्ये काही चांगले अनुभव आले असतील, काही वाईट अनुभव आले असतील, काही कटू प्रसंग आले असतील. तर यामधले जे वाईट अनुभव आहेत, कटू प्रसंग आहेत, ते कटू प्रसंग सोडून द्यायला आता आपण शिकलं पाहिजे. कारण गेलेला काळ गेलेला आहे, तो आता परत येणार नाही. त्याचसोबत ते कटू प्रसंगही गेले अशी धारणा आपण करून घ्यायला पाहिजे. त्यातून काहीतरी आपण बोध घेतला हेही आपल्या लक्षामध्ये आलं पाहिजे. म्हणून एक महत्वाची गोष्ट यावर्षी करावी ती सातत्यानं खरं तर करायला पाहिजे. ज्या लोकांच्यामुळं आपल्या जीवनामध्ये काहीतरी त्रास उत्पन्न झाला असेल, ज्या लोकांच्यामुळं आपल्या जीवनामध्ये अडचणी उत्पन्न झाल्या असतील, अशा लोकांची यादी करा.
ती यादी 1, 2, 3, 4, 5 अशी यादी वाढेल, 10 पर्यंत यादी करा आणि त्या लोकांना क्षमा करून टाका. भले त्यांनी चुका केल्या असतील, त्यांच्यामुळे आपल्याला अडचण आली असेल, पण आपण त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्या मनामध्ये घेऊन जगतो आणि आपण स्वतः दुःखी होतो, फ्रस्ट्रेट होतो, निराश होतो. तर वाईट अनुभव हे सोडून द्यायचे आणि त्या लोकांना मोठ्या मनानं क्षमा करा. यानंतरची दुसरी गोष्ट, वर्षभरामध्ये काही लोकांना आपल्यामुळेही त्रास झाला असेल तर अशा लोकांची या निमित्तानं क्षमा मागायची खूप चांगली संधी आहे. प्रत्यक्ष फोन करून मागू शकता, प्रत्यक्ष भेटून मागू शकता, सोशल मीडियाच्या द्वारे व्यक्तिगत संपर्क करून मागू शकता. येनकेन प्रकारे आपल्यामुळं इतरांना जो काही त्रास झाला असेल, ज्याला झाला असेल, तर त्या व्यक्तीशी बोलणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे मनातलं जे ओझं आहे तेही निघून जाईल. ही महत्वाची गोष्ट. आता राहिला प्रसंग, नवीन वर्ष येत आहे, वर्षाचा संबंध वेळेशी आहे आणि वेळ अमूल्य आहे. एक एक क्षण निघून जात आहे. जरी वर्ष नवीन येत असलं तरी आपल्या आयुष्यातलं एक वर्ष संपलेलं आहे याची जाणीव ही आपल्याला असायला पाहिजे. मग येणारे वर्ष हे तसंच घालवायचं की त्यामध्ये काहीतरी नवीन करायचं हेही आपण ठरवलं पाहिजे. म्हणून काही लॉंग टर्मचे गोल आपण सेट केले पाहिजे. या वर्षभरात किंवा 2 वर्षात मी काय करणार आहे, ही एक गोष्ट झाली. काही शॉर्ट टर्मचे गोल सेट केले पाहिजेत. शॉर्ट टर्म म्हणजे काय? एका दिवसामध्ये मी काय करणार, एका तासामध्ये मी काय करणार. यासाठी मला असं वाटतंय की छोटासा संकल्प आपण करायला पाहिजे, तो असा की दिवसभराचं वेळापत्रक आपण तयार करावं. सकाळी उठल्या कधी उठायचं, उठल्यानंतर काय काय करायचं, संध्याकाळी झोपायचं कधीपर्यंत, किती वाजता, इथंपर्यंत. मग तिथं आपलं काम असेल, जे जे काम असेल तो कामासाठी जाणारा वेळ असेल, आपल्या वैयक्तिक स्वच्छतेसाठी जाणारा वेळ असेल, तो सगळा बाजूला ठेवायचा. पण त्या वेळेतूनही शारीरिक व्यायामासाठी आणि ध्यान साधनेसाठी मात्र आपल्याला वेळ राखून ठेवायचा आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट ही आहे की रोज काही ना काही आपण वाचायला पाहिजे. कितीही आपण बिझी असो तरी आपण पाणी पिण्यासाठी वेळ काढतो, जेवण्यासाठी वेळ काढतो, तसाच वेळ मनासाठी पण काढायला पाहिजे, तसाच वेळ बुद्धीसाठी काढायला पाहिजे. त्यामुळे रोज काही ना काही वाचायचा आपण संकल्प करूया. त्यानंतरची महत्वाची गोष्ट काय आहे, आपला वेळ अमूल्य आहे, इतरांचाही वेळ अमूल्य आहे आणि मग चुकीच्या लोकांच्या संपर्कामध्ये गेल्यामुळे बरेचदा आपलं नुकसान होतं. म्हणून चांगल्या लोकांच्या संपर्कात राहण्यासाठी सुद्धा वेळ काढायला पाहिजे.
आणि हे सगळं केल्यामुळं काय होईल, तर आपलं जीवन आनंदी बनेल, आपल्याकडून इतरांना कसलाही त्रास होणार नाही. या उलट आपल्या संपर्कात जे लोक येतील त्यांच्या जीवनामध्ये आनंदच निर्माण होईल. आणि असं जर आपण वर्तन केलं की मीही आनंदी असेल आणि माझ्या संपर्कात येणारे इतर लोकही आनंदी असतील, माझ्याकडून कुणालाही कसलाही उपद्रव होणार नाही, तर मला असं वाटतं की हे पुढचं जे वर्ष आहे ते आपल्यासाठीच नाही तर जगासाठी सुद्धा आपण आनंदी बनवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकणारं वर्ष ठरेल असं मला वाटतं. म्हणून आपल्या सर्वांना हे वर्ष जे आहे या सम्यक संकल्पाने जर युक्त आपण घालवलं तर निश्चितच आपला फायदा होईल. या नवीन वर्षाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना दीर्घायुष्यासह उत्तम आरोग्य लाभो या मनोकामना व्यक्त करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. हॅपी न्यू इयर करतो. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.